कर्नाटकच्या बेंगळुरूमध्ये अत्यंत हृदयद्रावक घटना घडलेली आहे. दोन मैत्रिणी फ्लॅटमध्ये झोपल्या होत्या. त्यांनी आदल्या दिवशी बियरसुद्धा प्यायली होती. बियर प्यायल्यानंतर त्या झोपी गेल्या. दोन मैत्रिणी आपल्या फ्लॅटमध्ये झोपल्या होत्या. झोपल्यानंतर सकाळी त्यातील एक मैत्रीण उठली आणि त्यानंतर तिने जे पाहिलं ते अत्यंत हृदयद्रावक होतं. त्यानंतर तिने आरडाओरडा केला आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण समोर आलेलं आहे. ही संपूर्ण घटना नक्की काय घडलेली आहे ते आपण आता पाहूयात. त्यापूर्वी गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आता पोलिसांनी आरोपी पतीला किरणला अटक केलेली आहे. किरणची बायको ती म्हणजे नाव्याश्री आणि नाव्याश्रीची मैत्रीण ती म्हणजे ऐश्वर्या. किरणने आधी पत्नीला खुर्चीला बांधलं, त्यानंतर बेदम मारहाण केली. हत्येवेळी नाव्याश्रीची मैत्रीण जी होती ऐश्वर्या, ती तिथेच होती. सकाळी 6 वाजता ऐश्वर्या झोपेतून उठली तेव्हा नाव्याश्रीचा मृतदेह जमिनीवर पडलेला आढळला. ती घाबरून तिने आरडाओरडा केला तेव्हा हा सर्व प्रकार समोर आलेला आहे. तर ऐश्वर्याचा आवाज ऐकून शेजारी धावून आले. त्यानंतर तातडीने पोलिसांना फोन करून कळवले. पोलिसांच्या माहितीनुसार नाव्याश्रीचा पती किरणला अटक करण्यात आलेली आहे. किरण आणि नाव्याश्री यांच्यात दररोज भांडणे व्हायची. किरणला नाव्याश्रीच्या चारित्र्यावर सतत संशय होता. नाव्याश्रीला घरात कायम भीती वाटायची. याबाबत तिने मैत्रिणीला सांगितले होते. मंगळवारी नाव्याश्रीची मैत्रीण ऐश्वर्या आणि मित्र अनिल ते तिला भेटले तेव्हाही तिने हे सर्व सांगितलं. त्या रात्री ऐश्वर्या नाव्याश्रीसोबत घरी थांबली होती. बुधवारी सकाळी जेव्हा ऐश्वर्याचा डोळा उघडला, तिचे कपडे ओले होते. नाव्याश्री तिथेच पडली होती. ऐश्वर्याने किरण आणि नाव्याश्रीमधील भांडणाबाबत पोलिसांना सांगितलं. मंगळवारी रात्री नाव्याश्री आणि ऐश्वर्याने बियर प्यायली होती. त्यानंतर दोघीही गाढ झोपी गेल्या होत्या. पहाटे 5:30च्या सुमारास किरण दुसऱ्या चावीने घरी घुसला. त्याने नाव्याश्रीचा गळा दाबला, तिला ठार केलं आणि त्यानंतर तो फरार झाला. नाव्याश्री आणि किरण यांच्या लग्नाला 3 वर्षे झाली. किरण हा टॅक्सी ड्रायव्हर होता. त्याला नाव्याश्रीवर सतत संशय होता. किरण आणि नाव्याश्री हे एकमेकांवर प्रेम करत होते. घरच्यांच्या विरोधात ते जाऊन त्या दोघांनी प्रेमविवाह केला होता. गेल्या वर्षभरापासून या दोघांमध्ये सतत वाद होते. नाव्याश्री डान्स टीचर असल्याने ती सोशल मीडियात खूप सक्रिय होती. त्यातूनच किरणला तिच्यावर संशय वाढत गेला. किरण दररोज नाव्याश्रीचा मोबाईल चेक करायचा. त्यातूनच ही हत्या झाल्याचा पोलिसांचा संशय आहे. तर अशी ही घटना घडली होती. शेवटी लव्ह मॅरेजचा अत्यंत भयानक असा शेवट झालेला आहे.
सध्या अनेक लोकांनी या प्रकरणावरती विविध कमेंट्स केलेले आहेत. काहींनी म्हटलेलं आहे की लव्ह मॅरेज केल्यानंतर अशा घटनासुद्धा अनेक घडत आहेत, त्यामुळे आताचे लव्ह मॅरेज जास्त काळ टिकू शकत नाही असं सुद्धा काहींचं म्हणणं आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.